हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेल्या मनसे सैनिक जय मालोकार यांच्या परिवाराला सांत्वन देण्यासाठी maharashtra नवनिर्माण सेनेचे युवा नेते अमित ठाकरे akola जिल्ह्यातील निंबी मालोकार येथे आले होते. अमित ठाकरे यांनी जय मालोकार यांच्या कुटुंबियांची भेट घेतली असता कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. अमित ठाकरे यांच्यासोबत akola, वाशिम आणि बुलढाणाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मनसे कार्यकर्ते हजर होते. यावेळी आपण कोणतेही राजकारण करण्यासाठी येथे आलो नसून कुटुंबियाची भेट घेण्यासाठी आलो असल्याचंही म्हणत काहीही भाष्य करणं त्यांनी टाळलेलं आहे. यावेळी त्यांनी कुटुंबियांना आर्थिक मदतही दिली आहे. सोबतच जय मालोकार यांचा जिल्हाध्यक्ष बनण्याचं स्वप्न अपुरं राहिलं होतं, तो अमित ठाकरे यांनी मरणोपरांत पूर्ण केलेले आहे. सोबतच या घटनेची सखोल चौकशी होणार असल्याचं आश्वासनही त्यांनी कुटुंबियांना दिलं आहे. तर राज ठाकरे सुद्धा काही दिवसांनी भेट देणार असल्याचंही अमित ठाकरे यांनी कुटुंबियांना म्हटलं आहे.
maharashtra नवनिर्माण सेनेचा माननीय अमित साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. माननीय राज साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. maharashtra नवनिर्माण सेनेचा.
ओ दादा, माझे म्हणा आता युनिट घ्या ना आता माझा यार.
अक्षय. या कुणाल भाऊ. सरका सरका. एक मिनिट, एक मिनिट दादा, मागे मागे साईडला. अक्षय, हलू नको.
तू बाहेर थांब, तू बाहेर थांब, जिल्हाध्यक्ष बाहेर थांब.
जयश्री, थोडं मागे.
सरकार बाजूला एक एक सेकंद. ए बाजू सरकार, दादा दादा एक सेकंद.
थोडं साईड, दोन मिनिट, थोडं मागे. एक भाऊ हलणार आहे, धक्का लागणार आहे. हां, गर्दी आहे, धक्का लागतेच.
दोन मिनिट बाहेर साहेबांना एकांत द्या ना.
मी या गोष्टीचं राजकारण करायला आलेलो नाही. मी आपला पक्ष त्यांच्या पाठीशी आहे फक्त सांगायला आलेलो. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला akola येऊन तेव्हा तुम्हाला भेटेल.
केलेले आहेत. राज ठाकरेवर सुद्धा आरोप केलेले आहेत. अमोल मिटकरींनी अमोल मिटकरींनी राज ठाकरेवर सुद्धा आरोप.
एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट.
एकच मिनिट. आवाज कमी करा जरा फक्त.
अमित साहेब ठाकरेंनी सदर प्रकरणात विचारपूस केली की काय या प्रकरणाबाबतीत तुमची मागणी वगैरे काय आहे. त्यांना मी सांगितलं की या सगळ्या बाबतीची चौकशी करण्यात यावी, या सगळ्या गोष्टीची फुटेज आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून आमचंही मन शांत होईल की नाही आमच्या भावासोबत काय चुकीचं घडलं, काय नाही घडलं. आणि हे सगळे सगळे जे आहे तपासणी वगैरे जे आहे हे व्यवस्थित पोलीस लोकांकडून घ्यायचं, कारण akola पोलिसांवर माझा बिलकुलच विश्वास नाही आहे.
काय आश्वासन दिलं आहे का आम्ही?
साहेबांनी आश्वासन दिलं की ते स्वतः या सगळ्या प्रकरणात लक्ष घालून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतील आणि तसंच जय मालोकार याची जिल्हाध्यक्ष होण्याची इच्छा ती अपुरी राहिली होती, ते सुद्धा मनविशेष जिल्हाध्यक्ष म्हणून स्थायी स्वरूपाचं पद त्याला देण्याचं वचन दिले.
राज ठाकरेंनी काही अ, संदेश तुम्हाला पाठवला?
साहेबांनी तब्येतींची सगळ्यांची विचारपूस केली आणि सगळ्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलले.
तुमच्याशी फोनवर बोलणं करून दिलं.
नाही, सरच त्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलून गेले.
Thank you. काय आर्थिक मदतीचं काही?
आर्थिक मदत सुद्धा दिली आहे, काय दिली आहे काय नाही अजूनपर्यंत माहिती नाही आहे, पण दिली आहे.
Thank you.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.